तपतीर्थ दान व्रत आचरण, गाता हरिगुण वारू नये, कोटी कुळे त्यांची वाटुली पाहती, त्यातया घडती ब्रह्महत्या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी श्री समर्थ सद्गुरु संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून महाराजांचा पौर्णिमा महोत्सव, यात्रा महोत्सव आणि त्यानिमित्ताने अखंडपणे श्रीमद भागवत कथा आदरणीय हरिभक्तीपरायण बळीराम महाराजांच्या मुखामधून आपण श्रवण करीत आहात. आणि पंचकृषीतून आमंत्रित गुणीजन गाना गायनाचार्य परशुराम महाराज असतील, त्यांचे सगळे सहकारी आणि काय उपमा मृदंगमणी, मूर्ती फार छोटी आहे पण तालमणी आहे. मृदंग वाजवता येते बऱ्याच लोकांना, पण तालाचं ज्ञान नसतं. महाराजांना कमी वयात अभिषेक महाराज ना वाशिम सुंदर अशा प्रकारचे मृदंगाचार्य, चोपदार आमचे मालक विनेकरी बाबा, या मंदिराचे सर्व विश्वस्त अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, सहसचिव, कोषाध्यक्ष आणि विश्वस्त आणि समस्त गावकरी मुंडगाव आणि पंचकृषीच्या वतीने या ठिकाणी नामसंकीर्तन सप्ताहामधली आजची पहिल्याच दिवसाची कीर्तनाची सेवा आहे. सर्वप्रथम समर्थ सद्गुरू गजानन महाराज नंतर या मंदिराचे समस्त विश्वस्त मंडळ आणि तुम्हा मायबापांची क्षमा मागतो. बसून कीर्तन करावं लागतंय, प्रकृती अस्वास्थ्यामुळे नाईलाज आहे, म्हणून सर्वप्रथम आपली क्षमा मागतो आणि प्रस्तावनेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता जो अभंग मी निवडलाय तो विश्वविख्यात जगतवंदनी वारकरी संप्रदायाचे कळस, वैराग्यमूर्ती, शब्द ब्रह्म, पंचम वेद, देहू निवासी संत तुकाराम महाराजांचा पाच चरणांचा. आपल्या जीवनामध्ये आपल्याला फुकट सुख मिळवायचं असेल तर ते कसं मिळवावं याचे उपाय सांगणारा अभंग आहे. आणि ते फुकटचं सुख जर तुम्हाला मिळवता आलं नाही तर फुकटचं दुःखही माणसाच्या जीवनात कसं येतं हे सांगणारा आजचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला महाराज या अभंगामध्ये दोन वेळा फुका शब्द आलेला आहे, फुकटचं. त्यामुळं फुकटचं असलं की माणसाला आवडतं ते, कोणी असू दे, the man whoever he may be, फुकटचं असलं की आवडतं. आणि जिथे कष्टाचं आहे तिथे मात्र थोडंसं आपली नावड आहे. आजचा काळ इतका धकाधकीचा आहे, कष्टाचं जीवन कुणाला नको आहे. म्हणून संप्रदायाने दोन वर्ग केले. एक वर्ग आहे कष्टकऱ्यांचा आणि दुसरा वर्ग आहे फुकट्यांचा. कष्टकरी वर्गामध्ये कोण येतं तर आमचं शास्त्र सांगते, फक्त आणि फक्त देव आणि संत, हे दोनच लोक कष्टकरी वर्गात येतात. मग आपण देवही नाही आणि संतही नाही, आपण वसंत आहे.
त्यामुळं साहजिकच जीवाची व्याख्याच मुळात या फोकट्या वर्गात केली गेलेली आहे. त्याचं कारण असं आहे की अजून जीवाच्या नीट व्याख्येत तुम्ही आम्ही बसलेलो नाही. माऊलींनी जी जीवाची व्याख्या सांगितली, चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे, म्हणजेच चौऱ्याऐंशी लक्ष जीव आहेत. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जीव बाद करून चौऱ्याऐंशी लक्षव्या योनीत भगवंतांनी तुम्हा आम्हाला माणूस जीव म्हणून पाठवलाय. इतर जे जीव आहे त्यांच्यात आणि मानव जीवामध्ये खूप फरक आहे. जे मानवाला कळतं ते इतरांना कळत नाही. असं कधी पाहिलं तुम्ही? एखाद्या गावाच्या एखाद्या कीर्तन सप्ताहामध्ये कीर्तन ऐकायला एखादा बैल आला? बैल येत नाही कीर्तन ऐकायला, माणसं येतात. म्हशीला समजते कसं बसावं? नाही कळत म्हशीला, माणसाला कळते. असं कधी ऐकलं एखाद्या कुत्र्यानी एकादशी केली? कुत्रे एकादशी करत नाही, माणसं करतात. असं कधी पाहिलं एखादा गाढव वारीला गेला? गाढव वारीला जात नाही, माणसं जातात वारीला. चौऱ्याऐंशी लक्ष जेवढ्या जीवाची तुलना तुम्ही कराल त्यातल्या त्यात मानव जीवच वेगळा आहे. मग इतक्या सुंदर आणि दुर्लभ अशा अवस्थेतून परमात्म्याने तो आम्हाला ही योनी निवडून दिली. गीतेने याचं वर्णन केलं, बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेवा हा सर्वम इति स महात्मा सुदुर्लभ. जो अत्यंत दुर्लभ होता असा मानव जन्म तुम्हा आम्हाला परमात्म्याने दिला, तर तो कशासाठी? जीव बनण्यासाठी. जीवाची व्याख्या माऊली सांगतात, नीट लक्ष देऊन ऐका. जीव म्हणजे काय? कर्माची अगतिकता, ज्ञानाची गरज आणि भक्ती हा स्वभाव ज्यामध्ये असेल तोच जीव म्हणून घेण्यास पात्र आहे. कर्माची अगतिकता म्हणजे काय? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही जे काही कर्म करतात, वेदर it is पारमार्थिक कर्म का ते प्रापंचिक कर्म आहे, ते कोणतंही कर्म असू द्या, पण ते कर्म करत असताना कर्माची निवड करता आली पाहिजे की पहिलं कर्म कोणतं करायचं. आता तुमच्या गावामध्ये सप्ताह सुरू झालाय आज, सप्ताहामध्ये कीर्तनाची रोजची वेळ आहे साडेआठ ते साडेदहा. आज थोडं पहिला दिवस असल्यामुळे उशिराने सुरू झालंय. Don't worry be happy, देरी से चलने वाली गाडियां और समय बना सकती है. या न्यायाने आपल्या निर्धारित वेळेतच होईल कीर्तन. साडेआठ ते साडेदहा, काही गावांमध्ये आठ ते दहा असते, काही गावात नऊ ते अकरा. म्हणजे सबंध महाराष्ट्रात कीर्तन परंपरा ही रात्री आठ ते अकरा या वेळेत असते. आणि नेमकं आठ ते अकरा रात्रीची जी वेळ आहे याच वेळेत तर सगळं खास खास आहे. टीव्हीवर भाग्य दिले तुम्हाला राजवर्धन कावेरी, तुला शिकवीन चांगलाच धडा, अक्षरा अधिपती भुवनेश्वरी. आणि आपल्या अकोला जिल्ह्याला पालकमंत्री बाहेरून भेटतात का आणखी कोण भेटतात या बातम्या बी रात्रीच. म्हणजे सगळं खास खास याच वेळेत आहे. मग आता नेमकं सप्ताह सुरू झालाय गावात, कीर्तन ऐकायला जायचं का टीव्ही समोर ती मालिका पाहायची? कर्म कोणतं निवडायचं? हे पारमार्थिक कर्म आहे, ते प्रापंचिक कर्म आहे. निवडायचं कोणतं? इथं माणसाची अडचण निर्माण होते. टीव्हीवर येणारी मालिका किंवा कुठलाही कार्यक्रम हा आज जो झाला तो उद्याही पाहता येतो, परवाही पाहता येतो, वर्षभर पाहता येतो, कारण तो रेकॉर्डेड असतो. पण आज या वेळेमध्ये होणार कीर्तन उद्या नाही, उद्या दुसरेच महाराज येतील आणि दुसरं चिंतन मांडतील. त्यामुळे आजचं कर्म पारमार्थिक कर्म तुम्ही जे निवडलं आणि या मंडपामध्ये तुमची पावलं आली, याचा अर्थ जीवाच्या व्याख्येची पहिली अट तुम्ही पूर्ण केली. तुम्ही फक्त पहिली अट पूर्ण करा, पारमार्थिक कर्माची निवड अग्रक्रमाने करा की पुढच्या दोन अटी आपोआप इथे वागतात. त्याला म्हणतात ज्ञानाची गरज. कीर्तनामध्ये तुम्ही आले, इथं काय मिळणार? इथं ज्ञान मिळते. आणि ज्या कीर्तनात ज्ञान मिळत नाही ते कीर्तन नसते हो. ज्या कीर्तनामध्ये संसारातल्या गप्पा